Annapurna च्या स्वयंपाकघरात तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. ताजी ताजी वांगी बघितली की तोंडाला पाणी सुटतं ना. मस्त vangyachi bhaji सगळ्यांना आवडते, पण एकसारखी बनवली की नकोसं वाटतं, जरा काहीतरी वेगळं. म्हणून चला आज आपण थोडी वेगळ्या पद्धतीची vangyachi bhaji बनवणार आहे. अशा पद्धतीनं तुम्ही vangyachi bhaji बनवली ना, सगळ्यांना खूप आवडेल. त्यासाठी मी इथं एक कांदा एक टोमॅटो अगदी बारीक कट करून घेणार आहे. इथं माझ्याकडं 2 वांगी आहेत. वांगी मी अशी मधून चेक करून कट केलेत. त्यासाठी मी इथं एक लसणाचा गड्डा घेतला आहे सोलून. कढईत तेल घेऊया आपण एक चमचा. एक चमचा तेल घेतले आपण. जिरा अर्धा चमचा टाकले. जिरं तडतडले की लसूण टाकायचा. आता आपण टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा. वांग्याच्या भाजीसाठी आपण कांदा टाकतो, तो कांदा अगदी लाल होईपर्यंत चांगला भाजायचा, त्याचा कच्चापणा पूर्ण निघून गेला पाहिजे. हे बघा, माझा कांदा इथं पूर्ण भाजलाय. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे आपण चिरलेला टोमॅटो. टोमॅटो मऊ होईपर्यंत हलवूया. याच्यात थोडं एक अर्धा चमचा आपण मीठ टाकूया. मीठ टाकलं की हे जरा लवकर भाजलं जातं. आपले टमाटर इथं जरा असा मऊ झालेला दिसतोय. आता आपण याच्यात आमचा घरगुती जो मसाला आहे तो मी 1.5 चमचा टाकलाय. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कसं लागतं त्याच्यानुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण ठेवू शकता. पण vangyachi bhaji साधारण थोडी तिखट असली, झणझणीत असली की मग भाकरीबरोबर एक नंबर लागते. मी दुसरे काही मसाले नाही घालणार, फक्त अर्धा चमचा हळद टाकली. आता आपण याच्यात वांगी टाकून घेऊया. 2 चमचे मी कूट टाकले आणि पाणी. मगाशी थोडं आपण मीठ टाकलं होतं, आता अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. vangyachi bhaji तुम्हाला किती दाटसर हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. मला वांग्याची पातळ, फार पातळ अशी भाजी नाही आवडत, म्हणून मी अगदी थोडं पाणी टाकले. तेवढीच अंगाबरोबर पाणी असलं की मग छान लागते भाजी. चला, वांगं शिजतंय तोपर्यंत इथं आपण एक ज्वारीची मस्त भाकरी करूया वांग्याबरोबर खायला. पिठाला चिकटपणा जर कमी असेल तर असं थोडं गरम पाणी टाकायचं, म्हणजे भाकरी चिकट येते. असं गरम पाणी टाकून अगदी छान पीठ मळून घेतलं की मग भाकरी अगदी चविष्ट चांगली होते आणि ती थापायलाही सोपी होते. पीठ चांगलं असं मळून घ्यायचं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर आपलं चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा बरं का. ही अशी सगळीकडं व्यवस्थित भाकरी आपण थापून घ्यायची. ज्वारीची भाकरी आणि झणझणीत vangyachi bhaji खरंच अप्रतिम लागते बरं का. करून बघा तुम्ही एकदा. हे असं पाणी सगळीकडे फिरवून घ्यायचं, सगळ्या बाजूनी पाणी अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे. आणि भाकरी अशी धप्पकन टाकायची नाही, टाकताना ती दोन्ही हातावर घेऊन टाकायची, म्हणजे व्यवस्थित अगदी भाजली जाते. नाहीतर मग काय होतं, हवा येते मध्येच आणि मध्ये फोड येतात आणि ती भाकरी नीट फुगत नाही. त्यामुळं मी बघा ही हातावर घेऊन टाकली होती. वांगमधून आपण चेक करूया. वांग चेक करताना नेहमी देठाजवळ करायचं. हे आपलं वांग शिजले, आता आपण गॅस बंद करूया. हे आपण सगळ्या बाजूनी भाकरी भाजून घ्यायची आहे व्यवस्थित. ही अशी फिरवून सगळ्या बाजूनी भाकरी भाजायची. कोणाकोणाला भाकरी तव्यात भाजायला आवडते, मला तव्यात भाजण्यापेक्षा अशी आवडते, मी नेहमी अशीच भाजते. अशी भाजली की जरा फुगते छान आणि सगळ्या बाजूनी भाजते व्यवस्थित. तर बघा, ही आपली vangyachi bhaji तयार झाली. तुम्ही पण अशी vangyachi bhaji तयार करा. कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर चला परत भेटू एका नवीन छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर चला लाईक करा.